सुप्रभात मित्रांनो. कुठेतरी पाऊस झाला वाटतं भरपूर, इतकी इतकं गार वारं सुटलंय ना छान छान सकाळी सकाळी असं. आणि बा आकाशाचा रंग पण बघा, नक्कीच कुठेतरी पाऊस झाला भरपूर भरपूर असं गार वारं सुटलेलं आहे. पहा मध्ये हे आकाश स्वच्छ अजिबात नाही आहे. कुठेतरी पाऊस नक्की झालेला आहे. सकाळी सकाळी असं ए सी फेल असं <laughs> मी तर म्हणते दुपारी पण असं व्हायला पाहिजे, पण नाही होत. होईल होईल पाऊस वगैरे पडल्यावर तेच आहे. अजिबात आकाश स्वच्छ नाही आहे बघा, घनदाट एवढं सकाळ सकाळ एवढं आवळ भरून आलेलं आहे. सुप्रभात. आले सूर्यनारायण दर्शन दिले बघा, किती छान वाटते सकाळी सकाळी. आज तर वातावरण ढगाळच आहे, दिवस उगवलेला आहे, वातावरण जरा ढगाळच आहे सकाळी सकाळी. शेजाऱ्या पाजाऱ्यांचे गुरं भरून ठेवलेले माठ, सकाळी भरलं तर संध्याकाळी एवढे अक्षरशः सुकून जातात आणि संध्याकाळी भरलं सकाळपर्यंत एवढं पाणी राहतं. सुप्रभात. कसे आहात मित्रांनो? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह व प्रेमपूर्वक नमस्कार. स्वागत आहे तुमचं मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. पा आता मी देवळात जाऊन येते. सुंदर अशा सुंदर सकाळच्या सुंदर शुभेच्छा तुम्हा सर्वांना. छान आरोग्यदायी उत्तम असा आजचा दिवस जावो हीच शंभू महा महादेवाचरणी प्रार्थना. देवळात चालले, देवळात जाऊन येते. तोपर्यंत ब्रेक. एक तास लागतो गावातून यायला. ते गावकरी नाहीत ना, श शंकराच्या मंदिरासमोर रांगोळी वगैरे थोडीशी काढण्याचा लाभ भेटला. विठ्ठल रुक्मिणीला स्नान कर घालत होते तेव्हाच मी पोचले. मलाही थोडी सेवा घडलेली आहे. चला आता चहा पाणी वगैरे करायचं. या चहा प्यायला सर्वांनी, चहा प्यायला या, या चहा घ्यायला सगळ्यांनी, या चहा घ्यायला. चहा बिस्किट आज, चहा बिस्किट आज हा वेळ होतो मला सगळं. नऊ वाजल्या, नऊ वाजता चहा. गावाला कोणी नऊला चहा पितं का? काय करणार, एकट्यालाच आपल्याला सगळं करायचं. पहा आता चहा पिते. गावामध्ये खूप लांब जावं लागतं चालत. देवदेव नाही केलं की करमत नाही बिलकुलच.
पहा आमच्याकडे संध्याकाळचं वातावरण कसं आहे बघा, कारण की मौसम में गडबड है.
हा बरं बरं.
पहा पूर्ण आकाश भरून आलेलं आहे. मगाशी त्या साईडला विजा लो चमकत होत्या. तो जामखेडचा एरिया आहे. भरपूर असं तिकडे पाऊस झाला असावा असं मला वाटतं, कारण का चार वाजल्यापासून विजा चमकतायत तिकडे. आकाश तुम्ही बघू शकता, अजिबात हे नाही आहे बघा, ढगाळ वातावरण आहे आणि असं वातावरण मला फार आवडतं. संध्याकाळची वेळ झालेली आहे, कसं वातावरण एकदम सिंदुरी सिंदुरी अंगण. मग अशी क्लायमेट खूप छान होता, सगळं चेंज झालेलं आहे आता. पाऊस येणार आहे का? हे बघा आमची अक्का बघा,
हा डोक्यावर हे घेऊन.
काय होतं टॉवेल आहे तो. आल्यात तिकडून, आल्यात मुलीकडनं, त्या माझ्याकडे आल्यात, आमच्या जाऊबाईच्या आई आहेत.
हा
बाटली बघा पाण्यामध्ये, बसायचं कुठल्या तरी झाडाखाली, लगेच पाणी प्यायचं.
हा.
<laughs> पाऊस येणार आहे का का?
काय सांगा पावसाचं,
का बरं
त्याचं काय सांगा, आपल्या हातचं आहे का ते पावसाचं?
पाऊस आल्यावर कसं वाटन?
हम्म पाऊस आल्यामुळे चांगलं वाटतं, पण आता काय करावं.
ते उमराचं झाड आहे तिकडं, सूर्य अस्त होत आहे म्हणून ते झाड बघा कसं सोन्याचं झाड दिसतंय, ते सोनेरी झाड दिसतंय ना, सोन्याचं झाड दिसतंय उमराचं. बसा
अगं जाऊ दे.
बसा, जा चल, जायलाच आल्यात सगळे.
जायला
कोणाला राहायचंय? कोण घर करणार आहे?
जायला चालेल सारे
अरे बाळा, ए बंडू, कोण घर करून राहणार आहे मला सांग.
घर करून कोण नाही राहत.
<laughs> बंडू आता जेवलाय, बंडूने आमचं जेवण केलंय. आणि बघा आमचा ब्रुनो कसा करतोय. ए नको रे चाटू जास्त. ए का रे, बघा हा ब्रुनो कसा करतोय.
घरात जायचंय मला.
ब्रुनो, ए ब्रुनो, अरे ब्रुनो, ब्रुनो अक्काचा दोस्त है. ये दोस्त है, ये अक्का का दोस्त है. नंगडू, हे नंगडू भोंगळू, हे भोंगळू, हे भोंगळू चड्डी नाही घातली रे भोंगळ्याली, हे चड्डी नाही घातली.
आता खाली तोंड जातो.
हे बघा, हे छोट्याशा बालाने कसं बसलं बघा. हे बाळ तू भोंगळू आहे का रे? हा अरे झाकून ठेवा रे, झाकून ठेवा. ए आपली शिंगडी झाकून ठेवा रे. अरे सांगून लोक बघतात रे, झाकून ठेवा. ब्रुनो, ब्रुनोची मस्ती बघा. हा हा करते. दिवाबत्तीची वेळ झाली आहे आता, दिवाबत्ती लावायची, पूजापाठ पुन्हा संध्याकाळची. प्रसन्नदायी वातावरण आहे, एकदम गार वाऱ्याची झुळूक अशी अंगाला स्पर्श करून पुढे जाते, पुढच्या गावाला, पुढच्या माणसांपर्यंत. छान वाटलं मित्रांनो. सकाळी तर एवढं थंड वाटत होतं ना, अक्षरशः स्वेटर घातला मी सकाळी झाडू मारताना.
संध्याकाळी सर्व पक्षी प्राणी सगळे सुखावतात, सकाळी आणि संध्याकाळी. आज तर जरा दुपारचा महिनाच आहे शेवटी, हा चैत्र संपलाच आहे काल. आता कुठला लागला वैशाख?
याला दोरी लय आवड झाली का?
नाही, फार ढिल्ली आहे, आवडली नाही, ढिल्लीच आहे ती असं वाटते. गेली आका त्यांच्या घरी गेली बाळा, गेली. आमचा ब्रुनो फार जातो आत घ्यायला, ब्रुनोची लाडकी आहे. आमचा ब्रुनो अजिबात भुकत नाही.
त्यांच्या घरा मागणं का?
आ
त्यांच्या घरा मागणं
नाही ना, हा घरा मागणं वाट आहे ना सरळ, इथं पाय फसते, तिथं मागणं जावं ना, असं सरळ वाट आहे एकदम सरळ. मी रोज जाते इथूनच वाडीत, सकाळ सकाळ मी रोज इथूनच जाते.
त्या बांधाने का?
हा पाणी घालायला त्यांच्या घरा मागणं, त्यांच्या घरा मागणं उकांड्यापासून तसंच जायचं पुढं. सांगतो का तू जेवला म्हणून? मी स्वयंपाक करायला बसले होते, आला लुडबुड करायला, भाकरी भाजली. मी म्हटलं थांब थांब तुला देते. आपलं कधी तर चुकतो, हा येतो सांगायला, मला काही कळतच नाही कधी कधी. मी बसते माझं काम करत, मग सकाळी वाजताच वाजतात सकाळी अकरा आणि साडे दहा, मलाच वाईट वाटतं अरे अरे आपण ह्याला आधीच द्यायला पाहिजे होतं आठ साडेआठला, असं मग मलाच वाईट वाटतं. शुभ्र किती फेऱ्या मारते. शुभ्राला पाण्याची बाटली बादली ठेवली पुढं, ते तिला सांडून दिली, तिला कशाचा राग आला काय माहिती. दिवाबत्ती झाली आपल्या देवारामध्ये. विठ्ठल रुक्मिणी पहा कसे बसलेत आहे.
करोति कल्याणम् आरोग्यं धनसम्पदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योति नमोऽस्तु ते. दिव्या दिव्या रे दीपत्कार कानी कुंडल मोतीहार. दिव्याला पाहून नमस्कार तिळाचे तेल कापसाची वात. दिवा तेवे देवापाशी उजेड पडे विष्णूपाशी. माझा नमस्कार सर्व देव देव पाशी पडे विष्णूपाशी. माझा नमस्कार सर्व देव देवतांपाशी. ये ग लक्ष्मी बैस वाजे.
लक्ष्मी बैस बाजे, माझं घर तुला साजे. घरातली इडा पिडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे. घरच्या सर्वांना उदंड आयुष्य, सुख समाधान शांती लाभू दे. श्री मारुती स्तोत्र. तेल कापसाची वात, दिवा तेवे देवा पाशी, उजेड पडे विष्णू पाशी. माझं घर तुला.
आपला म मनी प्लांट पहा किती सुकलाय, किती सुकलाय पहा. मी इथे नव्हती ना, ही दशा झाली. आता पाणी टाकते रोज. आता आपण फक्त बघायचा हा हिरवा कधी होतोय. आणि हे हा मनी प्लांट तर पार करपूनच गेला, काय म्हणायचं त्याला. हा हा मनी प्लांट आपला काळोख पडला बघा, पूर्ण दिवस मावळून गेलेला आहे. आता मी उद्या सांडगे करण्याचा विचार करते. आणि हा आपला लसूण फारच छोटा आहे, गावरान लसूण आहे. म्हटलं सोलून टाकते बसल्या बसल्या थोडासा, थोड्या वेळेस सोलला लसूण म्हणजे उद्यासाठी. उद्या आपल्या सांडगे करायचे आहेत. उद्या दळून आणलेलं आहे. सांडगे केले की आपलं कामच झालं. ते म्हणतात अजून चकल्या करा करायच्यात शाबूच्या, उपवासाच्या चकल्या मुलांना आवडतात. पण मला आता फार कंटाळा आला, माझ्या काही करायची इच्छाच नाही. अहो काय पंधरा गेल्या आम अमावस्या झाली की मी हे हे सगळं करायला घेतलेलं. आ अमावस्या झाली की दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी सोनल गेली आणि तेव्हापासून मी जे करायला घेतले ना, एखाद दिवशी गॅप पण पडला असेल, एक एक दोन दोन दिवस गॅप पण पडला, असं नाही की, पण एवढं सगळं करायला वेळ लागतो ना, आणि वेळ लागतो सण पूर्ण दिवस जातो. ते लवकर उठा, ते सगळं झालंच पाहिजे, हवा सुटायच्या आधी ते थोडंसं वाढलंच पाहिजे, नाहीतर वारा मग काय उपयोग आहे. एक तर गडागुडीचे दिवस आता मे महिना म्हटला की खूप मेहनत फार असते उन्हाळ्या कामाला. आणि आधी मी पण नव्हते करत तिकडे, पण आता इकडे करते मी. करावंच लागतं, आपण केलं तरच आपल्याला खायला मिळणार आहे. आपल्याला का आई बहीण आहे का आपल्याला देणार आहे. <laughs> फारच आता काळोख पडत चाललेला आहे. मी तर म्हणते घरातच लसूण सोलू का, घरातच सोलते आता लसूण. पण फॅन लावला की तो उडतो लसूण असा.
म्हणून म्हटलं इथं सोलावा हवेशीर बसल्या बसल्या बाहेर एकदम छान वाटतं बसायला. मला ना असं फार आवडतं ढगाळ वातावरण, शिराळ पडलेलं. आता पावसाळ्यामध्ये तुम्हाला एवढं छान वाटेल ना इकडे मित्रांनो, अप्रतिम, डोळ्याचं पारणे फेडणारा परिसर. मित्रांनो झालं जेवण वगैरे झालं, फ्रेश झालो. आता आपल्याला उद्याची तयारी, तर काय तयारी आहे आणि उद्या काय करायचं ते आपण उद्याच्या भागामध्ये पाहूया. जेवण वगैरे झालं आता. मगाशी आपल्या जावे जावेची आई आलेली, बराच वेळ त्या बसलेल्या. मी माझं काम करत होते बाहेर, गायांचं झाड लोट खाणं पाणी त्यांचं चालू होतं, त्यामुळे त्या बऱ्याच वेळी येऊन बसल्या होत्या. त्या येतात त्यांना असं काय ति त्या साईडला त्यांची मुलगी तिकडे राहते ना, आमच्या वस्तीच्या खाली त्यांची वस्ती आहे, पण जाता जाता येते ती, येऊन जाते. हा आपला भ्रूण गेलेला आहे बाहेर, आपला भ्रूणो शेड बाहेर गेला, आपला भ्रूणो शेड बाहेर गेला. हा छान हवा लागते. काय खरं संध्याकाळी आता बाहेरची पण हवा एवढी थंड आहे ना, मला वाटतं ना कुठेतरी आजूबाजूला पाऊस पडत होता. मगाशी सात वाजता हलकी हलकीशे थेंब पडत होते आणि असं काळं भंगार असं आभाळ आलेलं त्या साईडला, जामखेड साईडला कुठेतरी पाऊस पडत असेल आजूबाजूच्या भागात. शंभर टक्के एकशे एक टक्का पाऊस पडलाय. पण ते आपल्या इकडे नाही ना, आपल्या इकडे नाही ना, थोडंसं आपल्या इकडे पण व्हायला पाहिजे. जास्त नाही, थोडा जरी पाऊस झाला तर आपल्या झाडांना, झुडपांना, लिंबोणींना पाणी कमी पडतं. चांगली चांगली बागं वाळायला लागलेत पाण्यामुळे. यावा असं वाटतंय मला, पण थोडासा पाऊस यायलाच पाहिजे. आणि नाही तरी पावसाचे दिवस आहे, काय राहिलेत, पंधरा वीस दिवस राहिलेत पावसाला, काय राहिलेत आता. हा महिना एवढा पूर्ण गेला की हा एक चालूच आहे, ह्या महिन्यामध्येच चालूच असतात गाडोगुडी कधी कधी. आता बाई तो निसर्ग आहे त्याच्या मनावर.
निसर्गाच्या मनावर आहे, निसर्गाचं काय, पण पावसाला आपण सगळेच तरसतो. मी तरी मी फार तरसते. ह्या वर्षीचा उन्हाळा ना एवढा कडक उन्हाळा मी कधीच पाहिला नाही, एवढा कडक उन्हाळा. कारण काय, पाण्याची पातळी फारच कमी झाली. कोकण कोकण भागामध्ये भरपूर पाऊस असतो, पुणे मुंबई ह्या साईडला पण भरपूर पाऊस आहे. पण तुम्हाला सांगू का, आमच्या इकडे ना पाऊस फार कमी कमी झाला इकडच्या साईडला. जेव्हा पाऊस पाहिजे त्यावेळेस पाऊस नाही झाला. पण ते कसं पेरले ना, म्हणतात ना की काळ्याची ओढी रिकामी ठेवायची नसते. आमच्याकडे पाऊस येऊ नाही आला म्हणून काय पेरायचंच नाही असं नाहीत करत. थोडासा शिंपला ना तर शेतकरी असं म्हणतात की नाही, आपल्याला ही ओटी रिकामी ठेवायची नाहीये, आपल्याला ही ओटी काळ्याची भरायची. मग तरी पण पेरलं, पण ते बाय चान्स शिंपत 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 गेलं आणि पीक छान आलं. मध्ये मध्ये ज्वारी पार ही झाली होती, पाऊस कमी होता, नंतर मध्येच आली आणि पाऊस मध्येच आला. मग इतक्या छान ज्वारी आल्या ना, कोणी विचारच करणार नाही की ह्या पाऊस नसताना पण ज्वारी असे येतील का काय. चला मित्रांनो, मी तुमची मीराताई तुमची रजा घेते, इथेच थांबते व भेटूया, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Good night.